येडू निघाली येडू निघाली येडू अहो निघाली येडू आमराय बनात शिनगार केला या पटकन. निघाली येडू आमराय बनात शिनगार केला या पटकन. कसं बांधलंय आंबान झटकन येडा माईच्या चोळीला लटकन. बांधलंय आंबान झटकन येडा माईच्या चोळीला लटकन.
येडामाईच्या चोळीला लटकन, कसं बांधलंय आम्हाला झटकन, येडामाईच्या चोळीला लटकन.
माझ्या बहिणी बहिणीचं प्रेम दाखवलंय आंबाबाई येडामाई. कवीने किती छान कल्पना केली बघा. आहा. निघाली येडू आमराई बनत, निघाली येडू आमराई बनत.
निघाली येडू आमराई बनात, निघाली येडू आमराई बनात,
सगळे सुरात गावा, सगळे सुरात गावा, माझं नाव खराब करू नका. निघाली येडू अहो आमराई बनत, निघाली येडू आमराई बनत,
निघाली येडू आमराई बनात, निघाली येडू आमराई बनात,
निघाली येडू आमराई बनत, निघाली येडू आमराई बनत,
निघाली येडू आमराई बनात, निघाली येडू आमराई बनात.
निघाली येडू आमराई बनत, निघाली येडू आमराई बनत, शिनगार केला या पटकन. निघाली येडू आमराई बनत, शिनगार केला या पटकन. कसं बांधलंय आंबान झटकन येडमाईच्या चोळीला लटकन. बांधलंय आंबान झटकन येडमाईच्या चोळीला लटकन.
बांधलंय आम्हाला झटकन येडामाईच्या चोळीला लटकन, बांधलंय आम्हाला झटकन येडामाईच्या चोळीला लटकन,
बांधलंय आंबान झटकन येडमाईच्या चोळीला लटकन. बांधलंय आंबान झटकन येडमाईच्या चोळीला लटकन.
बांधलंय आम्हाला झटकन येडामाईच्या चोळीला लटकन, बांधलंय आम्हाला झटकन येडामाईच्या चोळीला लटकन,
बघा आंबाबाई येडाबाईचा एक संवाद सांगितलाय मी की निघाली येडू आमराई बनात शिनगार केला या पटकन. कसं बांधलंय आंबान लटकन, कसं बांधलंय आंबान झटकन येडामाईच्या चोळीला लटकन. बांधलंय आंबान झटकन येडामाईच्या चोळीला लटकन.
बांधलंय आम्हाला झटकन येडामाईच्या चोळीला लटकन, बांधलंय आम्हाला झटकन येडामाईच्या चोळीला लटकन.
आंबा येडूची बहीण थोरली ग,
थोरली ग बाई थोरली ग, थोरली ग बाई थोरली ग,
आंबा येडूची बहीण थोरली ग,
थोरली ग बाई थोरली ग, थोरली ग बाई थोरली ग.
कुंकान चंद्र कोर कोरली ग, कुंकान चंद्र कोर कोरली ग,
कुंकान चंद्र कोर कोरली ग, कुंकान चंद्र कोर कोरली ग.
चोळी खाण्या खाण्यानं भरली ग. चोळ्या पूर्वीच्या बघा त्या बाय खेडेपाड्याच्या बायकांच्या अशा होत्या. चोळी खाण्या खाण्यानं भरली ग आणि केस बाजूला थोडी सारली ग, केस
बाजूला थोडी सारली ग, केस बाजूला थोडी सारली ग, केस बाजूला थोडी सारली ग.
मग हिऱ्या मोत्याचा आकार बाय बाय, हिऱ्या मोत्याचा आकार बाय बाय केला या तिनं ग षटकोन. पूर्वीच्या बायकाच्या चोळ्या कशा होत्या बघा. हिऱ्या मोत्याचा आकार बाय बाय केला या तिनं ग षटकोन. का कसं बांधलंय आंबान पटकन येडा माईच्या चोळीला लटकन. बांधलंय आंबान झटकन येडा माईच्या चोळीला लटकन.
बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन. बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन.
बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन. बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन.
बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन. बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन.
बाजूबाजूच घुंगरू वाजतंय ग,
वाजतंय ग बाई वाजतंय ग, वाजतंय ग बाई वाजतंय ग,
बाजूबाजूच घुंगरू वाजतंय ग.
वाजतंय ग बाई वाजतंय ग, वाजतंय ग बाई वाजतंय ग.
आणि फुलवेणीचं हळूच लाजतंय ग,
हळूच लाजतंय ग, फुलं वेलीचं हळूच लाजतंय ग.
कसं लटकन येडूला साचतंय ग,
वाजतंय ग बाई वाजतंय ग.
कसं लटकन येडूला साचतंय ग. आणि भर उन्हात घामाने भिजतंय ग, भर.
उन्हात घामाने भिजतंय ग, भर उन्हात घामाने भिजतंय ग.
अग भक्त भोळी आरोळी दे तुला आवड येडू पटकन, भक्त भोळी आरोळी दे तुला आवड येडू पटकन. कारण कसं बांधलंय आम्हाला लटकन येडा माईच्या चोळीला लटकन. बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन.
बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन. बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन.
बाय बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन. बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन. हा
बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन. बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन.
पालखीची तयारी झाली ग,
झाली ग बाई झाली ग, झाली ग बाई झाली ग,
पालखीची तयारी झाली ग.
झाली ग बाई झाली ग, झाली ग बाई झाली ग.
आता ये ना येडू बाहेरी ग, आता ये ना येडू बाहेरी ग.
आता ये ना येडू बाहेरी ग,
हळूहळू उतर तू पायरी ग, हा हळूहळू तू उतर पायरी ग, हळूहळू तू उतर.
तर पायरी ग, हळूहळू तू उतर पायरी ग.
महेश गाण्याची लिहितो या डायरी ग, महेश
महेश गाण्याची लिहितोय डायरी ग, महेश गाण्याची लिहितोय डायरी ग.
महेश गाण्याची लिहितो डायरी म्हणजे महेश देडे, महाराष्ट्राचे उत्कृष्ट गायक गीतकार विष्णू देडे देडे यांचा मुलगा महेश देडे, त्यांनी हे गाणं लिहिले आणि खूप सुंदर लिहिले. सर्वांनी जोरदार टाळ्या त्यासाठी वाजवलं. या बात आहे, वा. आणि त्यांनी शेवटी काय लिहिलं गणेश भाऊ, आई, त्यांनी शेवटी काय लिहिलं? हिट करतोय आता गाणं ह्यो चंदन, हिट करतोय आता गाणं ह्यो चंदन, मग कुणाच्या मनाला खटकन. बघा त्यांनी काय लिहिलंय, कारण की आता सध्या सगळी गाणी बऱ्यापैकी व्हायरल होत चालल्यात, म्हणून त्याला हे सुचलं की हिट करतोय आता गाणं हे चंदन, मग कुणाच्या मनाला खटकन, मग कुणाच्या मनाला खटकन. कारण कसं बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन. बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन.
बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन.
आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन.
ए निघाली येडू आमराई बनात, निघाली येडू
आमराई बनात निघाली येडू आमराई बनात.
आणि तिनं शिनगार केला या पटकन. ये शुभे ये. कसं बांधलंय आंबान लटकन आणि कसं बाय बांधलंय आंबान झटकन, येडा बाईच्या चोळीला लटकन. बांधलंय आंबान झटकन, येडा बाईच्या चोळीला लटकन.
बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन. बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन. बांधलंय आम्हाला झटकन येडा माईच्या चोळीला लटकन.